Parbhani येथे झालेल्या संविधान विटंबनेच्या निषेधार्थ निपाणी तहसीलदारांना ऑल इंडिया पॅंथर सेना निपाणी बेळगाव जिल्हा यांच्या वतीने निवेदन देण्यात आले. यावेळी निषेध रॅलीही काढण्यात आली. परभणी येथे झालेल्या संविधान विटंबना घटनेच्या निषेधार्थ आज निपाणी येथे निषेध रॅली काढण्यात आली. ही रॅली नगरपालिका येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला हार अर्पण करून काढण्यात आली. तर सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाचा जय जयकार करीत निपाणी तहसीलदार येथे येऊन निपाणी तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. यावेळी विविध मागण्या करण्यात आल्या. निपाणीहून Live मराठीसाठी सातप्पा कांबळे.
परभणी येथे झालेल्या घटनेमध्ये जातीवादी युवकांनी संविधानाचा अवमान करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची विटंबना केली आहे. त्यासाठी परभणी व संपूर्ण देशामध्ये याचे पडसाद दिसत आहेत. तरी या घटनेचा निषेध करण्यासाठी ऑल इंडिया पॅन्थर सेना निपाणी जिल्हा बेळगाव यांच्या वतीने तसेच सर्व भीम सैनिक सर्व संघटनेच्या वतीने हे निवेदन देत आहोत. आज दिनांक एकोणीस बारा दोन हजार चोवीस रोजी परभणी येथे झालेल्या घटनेचा निषेध करून निपाणी तालुका तहसीलदार यांना या घटनेची चौकशी व्हावी यासाठी निवेदन देत आहोत. परभणी येथे झालेल्या घटनेच्या निषेधार्थ सर्व भीम सैनिकांनी कायद्याच्या चौकटीत राहून शांततेने आंदोलन करीत असताना महाराष्ट्र पोलीस यांनी कोम्बिंग ऑपरेशन करून दलित युवकांना दंगलग्रस्त म्हणून अनेक अनेकांना अटक केली. त्यामध्ये भीम सैनिक सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी या तरुणाचा पोलीस कस्टडीमध्ये मृत्यू झालेला आहे. या घटनेची सखोल चौकशी व्हावी आणि या घटनेस जबाबदार असणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा व मृत सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबांना न्याय म्हणून कुटुंबातील एका व्यक्तीला सरकारी नोकरी व पन्नास लाख रुपये नुकसान भरपाई मिळावी. तसेच कोम्बिंग ऑपरेशनमध्ये अटक झालेल्या सर्व भीम सैनिकांवरील गुन्हे मागे घ्यावेत व विटंबना करणाऱ्या समाजकंटकाला तुरंत फाशी देण्यात यावी.